मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माण तालुक्यातील तीन माणदेशी पुत्रांनी MAN - खटाव लोकसंवाद 2024 हे अभियान राबवण्याचे ठरवले आहे. जनतेशी सुसंवाद करून मतदारसंघाचा विकास आराखडा तयार करत आहेत. या अभियानाचे उद्घाटन शनिवार 28 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता म्हसवड येथील सिद्धनाथ मंदिर येथे नियोजित केले आहे. तरी MAN - खटाव तालुक्यातील मतदार नागरिकांनी उपस्थित राहावे अशी विनंती केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महेश करचे, डॉक्टर प्रसाद ओंबासे आणि डॉक्टर बाळराजे विरकर हे माणदेशी पुत्र MAN - खटाव लोकसंवाद 2024 हे अभियान राबवत आहेत. या अभियानाचा प्रारंभ शनिवार 28 रोजी सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता म्हसवड येथील सिद्धनाथ मंदिरात होत आहे. महेश करचे हे कृषी पदवीधर असून ते जांभुळणी गावचे सुपुत्र आहेत. महाविद्यालयीन जीवनापासून त्यांनी आपल्या नेतृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. प्रसाद ओंबासे डॉक्टर असून ते वडगावचे सुपुत्र आहेत. ते शोषित समाजाच्या चळवळीत सक्रिय असतात. डॉक्टर बाळराजे विरकर हे म्हसवड येथील विरकरवाडीचे सुपुत्र असून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. अभियानासंदर्भात त्यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना सांगितले की MAN - खटावच्या बाबतीत निवडणुकांचा हंगाम आजवर विचारशक्तीवर पडदा टाकणारा आहे. भूलभुलैया तयार करणारच राहिला आहे. एकाच विषयावर इतक्या निवडणुका लढवल्या जाण्याचा तरीही प्रश्न न सुटण्याचा जागतिक विक्रम MAN - खटावच्या नावावर नोंदवायला हरकत नसावी अशी परिस्थिती ओढावली आहे. या पार्श्वभूमीवर सावध होण्याची, सखोल विचार करण्याची आणि अनुभवांचा अर्थ लावण्याची ही वेळ आहे. कोकणाविषयी व्यक्तिगत आकस द्वेष न बाळगता केवळ पर्यायी विकास नीतीच्या शक्यता तपासणं असा साधा सरळ हेतू घेऊन हे माणदेशी सुपुत्र MAN - खटावच्या जनतेशी संवाद साधणार आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.